TET 2025 शिक्षक भरती महाघोटाळा, आपले प्रश्न, आपल्या न्यायिक मागण्या आणि परीक्षा परिषद व IBPSचे उत्तर. परीक्षा रद्द होणार का? रिव्हॅल्युएशन होणार का? आणि हे सर्व झालंय या संदर्भात जबाबदार कोण? संपूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला पाहूया ही संपूर्ण डिटेल आणि ह्या महत्त्वपूर्ण अपडेट्स. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याला सर्वांना माहिती आहे की टेट महाघोटाळा याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवला होता, जो मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये मी सर्व गोष्टी सांगितल्या होत्या, आपल्या मागण्या काय असतील, काय प्रॉब्लेम झालेले आहेत. तर नक्की या भरती घोटाळ्यामध्ये जे रिझल्ट्स आहेत ते नेमकं काय करायचं आहे, म्हणजे आपल्या मागण्या रास्त होत्या का आणि आपण त्याबाबत काय काय कार्यवाही केलेली आहे. तर स्थानिक आमदारांना आपण पत्र दिलेलं आहे लेटर पॅडवरती, त्यासोबतच जिल्हाधिकारी तसेच शिक्षणाधिकारी यांना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. परीक्षा परिषद तसेच IBPS यांना दोघांनाही मेल केलेले आहेत आणि प्लस त्यांना पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. म्हणजे आपले जे रास्त मागण्या आहेत, 50,000ची भरती असेल किंवा काय, तर या सर्व गोष्टींसाठी तो पत्रव्यवहार झालेला आहे. बाकीची उर्वरित माहिती अशी की बरेच जण बोलत आहेत की काही नवीन यूट्यूबर सर आहेत, ते बनवत आहेत व्हिडिओ वगैरे किंवा काही व्ह्यूसाठी करतायत. हे बघा, आपल्याला एक आहे की हा घोटाळा झालेला आहे, आपल्याला माहिती आहे. आशिक नावाचे, युकिलेले नावाचे, काय दुसरे नको नको ते नावं, नुसते सिंगल नावं आहेत आणि रिझल्ट आहेत, समान मार्कवाले आहेत, शून्य मार्कवाले आहेत आणि जास्त टॉपर हायर मार्कवाले सुद्धा आहेत. मग या सर्वांच्या संदर्भामध्ये आपण ज्यावेळी पाठपुरावा केलेला आहे, आपल्याला माहिती आहे घोटाळा झालेला आहे आणि हे सर्व जे यूट्यूबर्स वगैरे बाकीचे जे बनवत असतील, भलेही व्ह्यूजसाठी बनवत असतील किंवा काय, तर त्यांना व्हिडिओ बनवू द्या. का? कारण हे महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे की हा घोटाळा झालेला आहे. आपण कसं होतं, प्रामाणिक आपण ऑफलाईन भांडतोच, पण ऑनलाईनसुद्धा भांडणारी माणसं पाहिजेत. आणि निदान निदान त्या व्हिडिओच्या माध्यमामुळं सर्वांना कळेल सुद्धा, ह्यासुद्धा परीक्षेत भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे आणि नुसता कळून उपयोगाचा नाही तर त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे, हे सगळं मान्य आहे. पण हे आपल्या सर्वांनी, आपण सर्वांनी केलं पाहिजे. परीक्षा परिषदेला सर मग तिथं आता गेलेले आहे, तिथंच हे चाललेलं आहे. प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रोटेस्ट करतो आहे, करू द्या, एखाद्याला नावं ठेवू नका, करू द्या. सगळ्यांनी प्रोटेस्ट करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. सगळ्यांनी सगळ्या पातळीवरती प्रयत्न करणं गरजेचे आहेत. MPSC समन्वय समिती असेल, संदीप सर असतील, बालुशा मॅडम असतील, तुषार सर असतील, बरेच जण आहेत, आपण आहेत सगळे. तर ह्या सगळ्यांच्या माध्यमातून ते होऊ दे, ठीक आहे. बाकीचे मग काय कोण बोलतायत बोलू दे, कमेंट्स काय येतात येऊ देत, त्याच्याशी संलग्न नाही. आपल्याला माहिती आहे आपण कशासाठी करतोय. बऱ्याच लोकांचं याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. हा फेर निकाल लावणार का? या संदर्भात आजची सगळी ती मीटिंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे response sheet मिळाली पाहिजे, रिव्हॅल्युएशन्स झालं पाहिजे. परीक्षा रद्दची जी मागणी आहे तुर्तास आपण त्याच्यावरती काहीही बोलणार नाही आहे. का? कारण परीक्षा रद्द करता येत नाही, ही सत्यता आहे मित्रांनो. आणि सगळीच रद्द केली तर जे प्रामाणिक आहेत त्यांच्यावरती 100% अन्याय होणार आहे, हे असं जे म्हणतायत हेही थोडंसं नाकारता येत नाही. ठीक आहे, आम्ही काय सगळ्यांच्यासाठी वाईटाचाच विचार करतोय अशातला भाग नाही, सगळ्यांच्या चांगल्याच्या दृष्टीने विचार करण्यासाठी आम्ही हे बघतोय. ठीक आहे, तर या संदर्भामध्ये मला एक सांगायचं आहे की आपण सगळ्यांच्या चांगल्याच्या दृष्टीने आपण विचार करतोय. ज्यांना चांगले मार्क पडलेले आहेत त्यांचं खरंच खूप अभिनंदन, पण म्हणजे जे प्रामाणिक आहेत ते, आणि जे घोटाळा करून वर गेलेत आणि ज्यांना चांगले मार्क पडलेत त्यांनी लक्षात ठेवायचं की आपलं नाव येणारच आहे बाहेर. ते तुम्ही डोक्यातनं काढून टाका की येणार नाही, मागं झालं असंच हे मिटून जाईल, तो होणार नाही. तेवढ्या ताकदीनं आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. तुम्हाला तेच मी सांगतोय, आपण सर्वांनी एकजूट होऊन प्रयत्न करूया, त्यातनं रिझल्ट येईल आणि नक्कीच शासनाला सुद्धा त्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात येईल. आपण न्यायिक मागण्या आहेत, आपण न्यायमार्गानं जातो आहोत, उगाच कुठल्याही वाम मार्गाचा आपण अवलंब केलेला नाही किंवा करणारही नाही. मग याच संदर्भात आपल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत, मागण्या आपण केलेल्या आहेत. मेलचं उत्तर अद्यापही त्यांनी दिलेलं नाही. आपल्याला 3-4 दिवस झालेले आहेत, मेल केलेले आहेत. आपण डबल ऑफलाईनसुद्धा पत्रव्यवहार मी केलेला आहे, कारण मेलचे उत्तर आलेले नाहीत म्हणून. या सगळ्या गोष्टी आपण करतोय. याचिकेच्या संदर्भात सुद्धा गोष्टी झालेल्या आहेत. कोल्हापूर खंडपीठामध्ये सुद्धा या गोष्टी आपल्याला विचाराधीन आहेत ह्या सगळ्या, आणि ग्रुपिंग चाललेलं आहे आणि या सगळ्यांचा पॉझिटिव्ह रिझल्ट येईल, काळजी करू नका. आपण सर्वांनी प्रयत्न केलेला तर निश्चित चांगलं यश मिळेल आपल्याला आणि रिझल्ट रिव्हॅल्युएशन्स येतील, response sheet येतील, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. IBPSचा रिझल्ट आपल्याला डिस्प्ले होईल. हा राज्य परीक्षा परिषदेचा रिझल्ट आम्हाला नको आहे, IBPSचा रिझल्ट पाहिजे आणि तो सुद्धा आपल्याला लवकरच मिळेल. या सर्व मागण्या असतील. सर्वांना प्रोटेस्ट चालू आहे, सर्वांनी मदत करा. सगळ्यांनी जमेल त्या ठिकाणी, जमेल तिथं जिथं आव्हान करतायत सगळे, त्या सगळ्यांच्या ठिकाणी पोहोचा, कारण ते गरजेचं आहे. ज्याच्या ज्याच्या परीनं शक्य आहे त्या सगळ्या गोष्टी करा. ठीक आहे, आणि आपल्याला हे बदलायचं आहे नक्कीच. भ्रष्टाचार महाघोटाळा बाहेर काढायचा आहे. आता जे म्हणतायत झालेलंच नाही त्यांचा विचार करू नका. आपल्याला माहिती आहे काय झालं काय नाही, फक्त बोलणाऱ्याला काय आपण बोलू शकत नाही, त्यांचं बोलतायत ते बोलू द्या, आपण आपलं काम करणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. धन्यवाद.